सुरुवातीलाच बातमी येत आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा जल्लोष. मित्रांनो, तातडीची बैठक, महाविकास आघाडीच्या बैठकीतून सर्वात मोठा निर्णय. मित्रांनो, जाणूया महत्त्वाची बातमी. मुंबईत आज महाविकास आघाडीचा सगळीकडे मोर्चा आंदोलन होतं. या दरम्यान आता संध्याकाळच्या वेळेस मातोश्री आणि महाविकास आघाडी या दोन्हीच्या निमित्तानं आज मुंबईत महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक पार पडली. एक तासापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये सर्वात मोठा निर्णय झाला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईत सर्वाधिक जागा देण्याचा निर्णय झाल्याचं सध्या सर्वात मोठी अपडेट पुढे आले आहे. मुंबईमधील 36 विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 20 ते 24 मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना निवडणूक लढणार असल्याचं सध्या बोललं जात आहे. त्याचबरोबर उपनगर आणि काहीच्या आसपासच्या नगरामध्ये सध्या उद्धव ठाकरेंना सर्वात मोठं स्थान देण्याची शक्यता आहे. दुसरी एक महत्त्वाची बातमी म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नावाला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा काहीच दिवसात सध्या दिला जात आहे. याचे संकेत सध्या महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून मिळू लागले आहेत. त्यामुळे हा देखील महायुतीला सर्वात मोठा तगडा झटका असेल. तिकडे फडणवीस, तिकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे तिघेही मुख्यमंत्रीपदाचे चेहरे असताना आता महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरेंचं नाव जाहीर होत असल्याने सध्या राज्याच्या राजकारणात ठाकरेंनी सर्वात मोठा मास्टरस्ट्रोक मारत लीड घेतली असल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे भाजपचीही बोलती बंद झाली आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे का? प्रतिक्रिया द्या.